शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वात महत्त्वाचा, आपण आहे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. मागचा व्हिडिओ बाजारभावाचा टाकला होता, बऱ्यापैकी काही वाईट कमेंट आल्या, काही चांगल्या कमेंट आल्या. त्याच्याशी काही घेणं देणं नाही. बिचारा आपल्या शेतकरी बंधूंचा फायदा होतोय, मला त्याचा अभिमान आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना सांगितलं प्लॉट टाका ते 100% प्लॉट टाकी, ज्यांना ज्यांना सांगितलं नका टाकू, काय काही नाही ऐकायचं आपलं. आपण त्यांना सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा, फक्त कमेंट करू नका वाईट आणि येऊन काही भलतं सलतं बोलू नका. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो व्यक्ती काम करतो ना त्याला माहीत राहतं ते काम करत असताना येणारे अडथळे किती आहे. त्याला जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही जर साथ दिली ना, ती व्यक्ती आरामशीर पुढं पुढं जात राहते. पण जर तुम्ही ती त्याला आत्ताच कुठंतरी सुरुवात होती आणि आपण त्याला लगेच असं बोलून दुखवलं तर 100% मित्रांनो कामावर परिणाम होतो. पण मी ह्या गोष्टीकडे कधी लक्ष देत नाही. मी फक्त माझ्या कामाशी प्रामाणिक आहे आणि काम करत राहणार आहे सदैव. माझ्या चॅनलवर तुम्हाला टोमॅटो असतील, मिरची असेल, कांदा असेल, द्राक्ष बागा असतील, सगळं तुम्हाला दिसत राहणार इकडून पुढं. आणि क्वालिटी उत्पादन जे काही तुम्हाला काढायचे तर ते देणारच आपण, पण त्याच्यासोबत क्वालिटी प्रॉडक्ट पण आपण तुम्हाला सांगणार आणि देणार मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी, आता मी आहे साऊच्या प्लॉटमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही का मी तिथे व्हिडिओ घेतलेला होता, तर बऱ्यापैकी जण काय म्हटले का तुम्ही तिथं हे करताय म्हणे झाडाच्या सावलीमध्ये कोणाचा प्लॉट चांगलाच राहतो, तर तुम्ही ओपन मध्ये प्लॉट दाखवा. आता मी आता कुठं आहे मित्रांनो, सर्वात महत्वाचं मी आहे प्लॉटच्या दुसऱ्या टोकाला आहे मित्रांनो, जिथं कुठं झाड दिसणार नाही आजूबाजूला. पूर्णपणे जर बघितलं तर इथं पडसावली हा विषय नाही. झाडाची कंडिशन बघू शकता किती निरोगी आहे. आता आहे मी शाखा नंबर 2 अंतर्गत चाललेला प्लॉटवर आहे, ते स्वतः माझ्या सोबत आहे. आता जर बघितलं तर प्लॉटला फुलकळी दाखवा किती निघालेली. आपल्यातून फुलकळी साधारण आता 100 100 150 150 प्लॉट किती दिवसात झाला?
1.5 महिना.
1.5 महिन्याचा प्लॉट आहे फक्त. ऍप्लिकेशन काय काय गेलं?
नवरत्न गोल्ड, त्याच्यात 1261, त्याच्यानंतर आता कृषी पॉवर, कृषी सिलिका आणि 13-045 झाले.
हा, 1261, हा हा बरोबर, 5 दिवस झाले मिळून.
5 दिवस झाले देऊन.
म्हणजे कृषी पॉवर 1 किलो, कृषी सिलिका 500 ग्राम आणि त्याच्यामध्ये काय दिलं 13-045 2 ते 3 किलो दिलं मित्रांनो.
13-045.
आता ह्या कंडिशनला एवढी फुलकळी निघालेली आहे. जे नियोजन आमचं आहे ना ते पहिल्यापासून राहू द्या प्लॉटला, 100% तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार. वेलवर्गामध्ये जर बघितलं तर एवढ्या एक महिन्यामध्ये थंडीच्या पिरियडमध्ये जिकडे कमी जास्त थंडी आहे, जिकडे जास्त थंडी तिकडे जास्त प्रॉब्लेम येतोय मित्रांनो, ती काळजी घ्या. त्यानंतर जर बघितलं आपण तर आता ह्या प्लॉटवर मार्गदर्शन करताना सेटिंगसाठी महत्वाचं मला बोलायचंय. या प्लॉटमध्ये सेटिंगसाठी काय करायचंय तुम्हाला, हा जर बघितला तर इथं पंजा निघालेला आहे. आता हा पंजा निघून जर बघितला आपण तर एकदम अत्यंत सुंदररित्या पंजा निघालेला आहे. तुम्ही कृषी पॉवरचे रिझल्ट बघा, खूप आपल्यातून टोमॅटो प्लॉटला ही फुलकळी दिसते. ह्या कंडिशनचे प्लॉट तुम्हाला बघायला भेटणं मुश्किल आहे आताच्या परिस्थितीला, कारण प्लॉटच्या वाट्या होणं खूप मोठा प्रॉब्लेम राहतो. पण आपण जे काही मार्गदर्शन करतो, ज्या काही गोष्टी मी सांगतो, जे काही तुम्हाला प्रॉडक्ट देतो, त्याच्या इम्युनिटी पॉवरमुळे प्लॉट सदैव निरोगी राहतात. आता विरांगचे जे मागं झालं ते मी ते सोडून दिला विषय, विरांग व्हरायटीच्या वर्षी कामाची नाही.
त्यानंतरची गोष्ट, आता याच्यासाठी काय काय केलं जर बघितलं आपण तर याला कृषी पॉवर 1 किलो गेलं होतं, कृषी सिलिका 500 ग्राम गेलं होतं आणि त्याच्यामध्ये 13-0-45 2 किलो आपण गर्भधारणेसाठी ऍप्लिकेशन दिलं. हे ऍप्लिकेशन दिल्यानंतर आपल्याला दुसरं ऍप्लिकेशन कोणतं करायचं आहे, 60-20 आणि मिलांज. मित्रांनो, हे ऍप्लिकेशन द्यायचं आहे थोडं असं शेतकऱ्यांना जर मिक्स ज्यावेळेस आपण करतो त्याच्याऐवजी मिक्सल वापरलं किंवा मिंगल वापरलं तरी चालेल, पण ज्यावेळेस आपण हे करतो मिक्स करतो, मिक्स केल्यानंतर फुटल्यासारखं वाटतं. काळजी करू नका, ते फक्त दिसताना फुटल्यासारखं वाटतं, पण रिझल्ट म्हणजे रिझल्ट प्रॉपर तुम्हाला प्लॉटवर बघायला भेटतो. दिल्यानंतर एक 4-5 दिवसांनीच बघायला भेटतो रिझल्ट.
हो.
4-5 दिवसात सेटिंग पण व्यवस्थित सेट होऊन झाडाची वाढ पण थांबते, काळोखी पण हटत नाही. त्याच्यासाठी 60-20 आणि मिलांचं आपण ऍप्लिकेशन देत राहतो मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी आहे का प्लॉटला वरून स्प्रे ऍप्लिकेशन काय करायचे, 200 लिटर पाण्याचं माप सांगतोय. 200 लिटर पाण्याचं माप देत असताना बडेक्सल वापरायचं तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली, त्याच्यामध्ये तुम्हाला रोको वापरायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्राम आणि 05234 टाकायचं आहे तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम. वापरायचं असेल तर वापरा किंवा वापरू बी नका. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बोरान वापरायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्राम. हे प्रमाण सांगतो, बडेक्सल, बोरान, रोको 250 250 250, 100% रिझल्ट पाहायला भेटेल म्हणजे भेटेल. हा चमत्काराला नमस्कार जे ब्रीद वाक्य आहे ना, हेच एका टोमॅटो पिकात आपण हेच देतो, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही देत नाही. हा झाला आजचा सेटिंगचा व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे टोमॅटो पिकामध्ये त्यावेळेस मी तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन करतो. पूर्ण काही ज्या गोष्टी त्या पूर्णपणे सांगत चालेल, त्या पद्धतीने करत चला. लागवडी योग्य व्हरायट्या कोणत्या राहणार आहे पुढच्या त्या व्हिडिओमध्ये आपण सांगूच नक्की पुढच्या. पण आत्ताचा व्हिडिओ जो होता का हिवाळी प्लॉटमध्ये फुल सेटिंगसाठी ड्रॉप होत असेल किंवा फुलधारणा होत नसेल थंडीमुळे तर काय केलं पाहिजे, तर त्या व्हिडिओचा हा मेन पार्ट होता. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की हे उत्पादन कुठं किंवा जे मटेरियल सांगितलं तुम्ही हे कुठे अवेलेबल आहे, शाखा नंबर 2 दुगावला अवेलेबल आहे मित्रांनो, मनमाडला अवेलेबल आहे, येवल्यात अवेलेबल आहे, कळवणला अवेलेबल आहे, सिन्नरला अवेलेबल आहे. त्यानंतर बघितलं आपण तर कळवणमध्ये, देवळ्यामध्ये, उमराणा मालेगावमध्ये भरपूर ठिकाणी मटेरियल भरपूर ठिकाणी अवेलेबल आहे, नांदगावमध्ये अवेलेबल आहे. कुठेही तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतर जर ज्या शेतकऱ्यांना पुणे जुन्नर, त्यानंतर तिकडून सांगली, सातारा कुठून तिकडून व्हिडिओ बघत असतील त्यांना हे जर परचेस करायचं असेल होम डिलिव्हरी किट बोलून घ्या, 100% तुमचा फायदा होईल. थोड्या दिवसात आपले कामं तुमच्याकडे पण चालू होतील मित्रांनो. योग्य मार्गदर्शन आणि योग्य सल्ला करण्याचं काम करत आलो आणि करत राहणार मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतोय, धन्यवाद.